समझा खोटो समझा आणि खरोय समजताय नाही, खोटोय समजताय नाही, पण खरोच की खोटो ही संत समाज मध्ये जायला मध्ये आपण येरो सारी बात कळत आपण कोणी काही. हा, फलकट तो संसार एक सार भगवंत इशे झुटो पसारोच करताना मेरे सज्जनो संत कबीरदासजी कच वोई झाडे ना ही झुटो संसार शेंबळेरो झाड. तम कसे झाड को ना शेंबळे झाड पण भले मोठे मोठे फुल रच पण फळ कवडा को लागायचं या अंगुठा अत्री अत्री जाडी टीच भरी एक डोडी लागायचं. हो ना बुड खाती तो शिंडा लागू काटाच रच मन क्या चढतू आहे नाही पण वो जना फळच देवाळोच जना एक पत्ता रे पण रात्रो सटक झाडू मन क्या देखू कर घंटा वर्ष काही फुल जगत नाही. हो पच ओ झाडेन कोबल देखली ती कोबल के लागी आंबारे आंबारे माई बारीक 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 फुल रच पण वर माहिती असो मिठो दास फळ तयार व्हायचं कतरा खाऊ करू करता नाही. पण यार फुल जर आवडा मोठोच तर फळ कवडा को नवी आहे आणि कतरा को मिठो नवी आहे. कारण आमराई सोड दिली आणि छो मीना ओ शेंबडे झाडे समाळरी समाळी फुल तुट गे डोडी लागी हारीगार डोडी वेगी अन पाकेर वाट देखरी. कोई फळ काचोर जना हारो दिखावच पण पाक जायर बादे पिळो दिखावच. પછી कना कना पाक कना कना पाक वो डोडी पाकन धक्को लागेर वाट देखरी फुटेर. आप सोयाबीन तावडो पडे तरी फटफट फुटच फळी जो फुटेर वाट देखरी डोडी पण हारगार उपरे तिथं खरी पण माहिती सुकान कोळ वेरी कोबल लाग कोबले लागो आज पाड पडिये सवार पाड पडिये पण आप चालू करा पाड पडिये ना पडिये पण आपण काचोच फळ खान देखा चले की वो डोडी कना आणि टोच मारी रस पिये करता टोच मारी रस रडदा करता आणि मुंडो फाडी मुंडो फाडी जर मुंडेर में काही आहे कपच वडो जना कोबल कच रोए लागी रे कोबल काय रोए वसो संसार सेवालेरो झाड झूठो संसार सेवालेरो झाड.
वसे प्रकारे शेंबळेर झाडे सरीको संसार छ. जे कोबल शेंबळेरो झाड देख, कोबल वलमगी, पण छो मिना समाळी आणि कोबल कच शेवटी हो मारी चोच कपसी भई कोबल धुनी धुनी पछताई. टोच मारते बराबर माहिती कप ओढो, कोबल पश्चाताप करे लागी. छो मिना झाड समाळी, फळ आछे प्रकारची खायू करण, पण शेवटी काही लाभो ना कपच लाभो, काही लाभो काही. वसो संसारच मरे लगू संसार गुता, पण जाहीर वेळानं मन के अमरगो तो सगळा सेनेरो एक रुपया कपाळे चिटकावून लागस. घरे माहेर रुपया चालेल हप्ता मारता कधी चिटकावत राम जाणे.
सगळा
घरे कोटी रुपया रे, पण घरे रुपया चालेल नाही. पण चालच काही अरे तेरसो बी वर बेट बेटा करस हो जमाई कर जमाई दावा दावा कोणी काही. पण को पण आतरी संपत्ती कसे करता हो कमा कमाईबद्दल कोई बात कोणी, पण पचेल ते खावन शोभेल ते बोलावं. पचे वसो कमाव, लबाडन लुबाडन केरी लाव मत, घामेर इस्टेट कमाव आणि वर माई गगन मगन रोज भगवान दिये उतरा ठेविले अनंत तैसेची रावे चित्त असू द्यावे समाधान. भगवान दिये उतरा समाधान रो, समाधान रेतानी समाधान पडे ते खाओ. हा चिंता आणि चित्ता फक्त एक टिंबर फरक. चित्ता आणि चिंता. चित्ता म्हणजे मसाण खाई माई मन क्या सराणे घालतो कोण चित्ता, आणि चिंता चित्ता पर मन क्या एक एक घंटा बळ जावं, पण चिंतार माई मन क्या मरे आणि घरे बळू करस घोर कर कर कधी करतानी कबीर का चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी तो कह गए दास कबीर. कारण चिंता मत करो, भगवान परमात्मा रो चिंतन करो, चिंता ती मुक्त वे जाय. हो अशा प्रकारे संसार चिंता खागी तर सेन कोणी छोडतो सावधान. ही संसार चिंताच येरमाई आपण चिंताही किदे तो जायवाळ आणि चिंतन किदे तरी जायवाळ, पण चिंता करून जायो जेरमाई फरक आणि चिंतन करियो आणि जायो वरमाई बदलच कोणी काही. हो करतानी कोण रे तारे सोबत जीवन रमतो रमयातीत कोण रे तारे सोबत कोण रे तारे सोबत. आ वा अभिषेक काय जरा घे. कुण रे तारे सोबतच जीव रमतो राम अतीतच. अरे दिदरेर पामणोची रमतो राम स रमतो रमतो बारीक बाल बच्चा कसे रमच नी खेतेर माई कीचड वेगो तो पग घालतानी खुकली करिये, वो तर रमिये घर बनाए, बारीक बारीक ढाकडार पान, बारीक बारीक पेरी नवलेरी वेतडू करून रमच रमच आणि खेळ संपको केसे तोडताड करून मोडमाडान घरे निकळ जायचं. वसोई संसारच हो. म्हणजे कुण रे तारे सोबतच जीव रमतो राम अतीतच, म्हणजे पामणोच. आपण बी पामणचा पामणायचा. आपण आता मुक्काम म्हणजे आपण आता मालक वेतानी कोणी आहे आपण ये घरे आपण मालक छे नाही, ये घरे आपण नोकरदारचा राखणदारचा लारे ते आवाळ लोक घरे खावाळ ते घरे माहिती जो धन आपण हे सांभाळ करायचा मेरे सज्जनो. कारण शकुनाबाई नामदेव राठोड भाटेपुरी एकावन्न रुपया, शिल्पा सुरेश राठोड वडी एक एकवीस रुपया, सुनीता आसाराम राठोड वखारी एकवीस रुपया, कावेराबाई विठ्ठल राठोड वडी एकवीस रुपया, यशोदाबाई राधेश्याम राठोड रेवाळ वडी ओन समिती एकावन्न रुपया, इंदुबाई गोरख चव्हाण बरोबर सर ममदाबाद एकशे एक रुपया, अनिता गणेश राठोड वडी एकवीस रुपया, हो अरुणा एकनाथ आडे बाजी उमरत एकवीस रुपया, सुनीता दारासिंग पवार देवकी तांडा देवळी देवळी तांडा एकवीस रुपया, मथुराबाई रामजी राठोड वडी एकवीस रुपया और शिलाबाई शिवाजी राठोड वडी येनूर सामती एकवीस रुपया सप्रेम धन्यवाद.
देवळी देवळी
हो वा, एकच एकर जमीन पण उतार मस्त रोज. हा सोयाबीन उतार रोज कोणी काय. अरे मन में चंगा तो काठोट में गंगा. कोणी काय. मंगने से नाम ना मिले भीख, बिन मांगे मिले मोती. बगर मागे मोती मळच पण मागे ती भीक बी मळे नाही हो ना. तो मन क्या मने समाधान चाहे बस भगवान देतच कधी ती हो. कारण कुण रे तारे सोबत जीव, कुण रे तारे सोबत क्षणभंगुर मळो जीवन,
वा वा
चलो जाई धन यौवन,
बोल भाई.
आए वारी वेळे मयरो अंत जीव. कुण रे तारे सोबत दुर्लभ देह मळो तोन,
वा भाई
मत वाई गमायरो कर जतन, भगवान जगेरो पते.
बोल बोल.
कुण रे तारे सोबत. एक लेन आणू एक लेन जाणू,
ए वा भाई,
ठालो आणू बजी ठालो जाणू,
ए बोल भाई बोल.
भर बेबसेरी फजेत. कुण रे तारे सोबत. आहो, ई दुर्लभ देह मनुष्य देहो क्षणभंगुर, मनुष्य देहो देही नाम क्षणभंगुर. दुर्लभ देह आपण बडे भाग्यती प्राप्त होयच. एकलेन आणू एकलेन जाणू, ठालो आणू ठालो जाणू, भरमेम सेरी आपण भरमेन माही फजिती वेरीच. हो, फजिती फजिती जोड छे नाही, फजिती वेरले की तर क्या बस मरेन पुरच. हो, पदर छडायर करत बस मन क्या. एक बापडी असो दुखरो भयानक बीमार पड गयो, मरेर काटावगी, हांगणो मुतणो घरे में वास नावडीनी, माटी के लागो चंडाळी मर जावजो का साथ्याक लागो. अगो स्वतः मालकणे स्वतः खवदाव करून करे काम पडे लागो. माटी ताजा लट तो कोर खवदाव करता करता सुका लकडी वेगो. हो, आणि वाट देखो ही मरगी तो आछोरी आहे, वेलान जोड छे नी. करणो भगवान रे एकदम मरगी जर माटी बाप रे लागो, मुक्ते गोरे हत्या लागो, मरगी मरगी का लागा मारा रे पीडा निकळ गई. फिर सारी खवदव मन कोण लागतो, हांगोळी पाणी चक्कर आणू लाग माटी ना, ठार वेगो माटी जीवदार पडे वर बी मरगी माडगीड पांदे वठाय गाम जरा दाटोळा बारकीसच गलीर सारी लोक गोळा वेगे. ओ गलीर माई असो एक लोखंडेर खंबा.